लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नोकरीचे आमिष दाखवत महिलेला 14 लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली आहे. याबाबत प्रचिती गिरीश पाठक यांनी पोलिसात फिर्याद दिलेली आहे. या प्रकरणी प्रशांत निफाडे आणि शंकर रमेश कदम उर्फ आव्हाड या दोघांविरुद्ध सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रचिती पाठक यांना संशयितांनी नोकरीला लावून देण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी निफाडे आणि कदम यांनी प्रचिती पाठक यांच्याकडून रोख स्वरूपात 8 लाख रुपये तसेच धनादेशाद्वारे 8,01,000 असे एकूण 16,01,000 रुपये घेतले. यानंतर कोणत्याही प्रकारची नोकरी लावून तर दिली नाही. पाठक यांनी दिलेली रक्कम परत देण्याची मागणी केली असता रक्कम न मिळाल्यानं त्यांनी पोलिसात धाव घेतली. पाठक यांनी वारंवार पैसे परत मिळवण्यासाठी तगादा लावल्यानंतर त्यांना 8,01,000 रुपयांवर तडजोड करण्यास भाग पाडलं. त्यापैकी 2 लाख रुपये चेकद्वारे तर 1,000 रुपये रोख स्वरूपात दिले. उर्वरित 6 लाख रुपये रकमेचे 2 चेक दिले. मात्र ते दोनही चेक बँकेत वटणार नाही याची माहिती असताना देखील संशयित आरोपींनी प्रचिती पाठक यांची फसवणूक केली. पाठक यांना एकूण रक्कम 14 लाख रुपये देण्यात आलेली नाही. त्यामुळे सरकारवाडा पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.